नमस्कार. श्रीमंत राजे पवार घराणे सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीनं विविध कार्यक्रम दरवर्षी आयोजित केले जातात. यापैकी एक महत्त्वाचा कार्यक्रम <clears throat> पानिपतकार श्रीमंत सरदार यशवंतराव पवार व इतर सर्व वीरांना अभिवादन करण्यासाठी पुणे येथे लाल महालामध्ये उद्या एक उत्तम कार्यक्रम आयोजित केलेले आहे. या कार्यक्रमास सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे या निमित्ताने मी आव्हान करतो. पवार घराणे सामाजिक प्रतिष्ठान dhar pawar बंधू हे गेली अनेक वर्ष वेगवेगळे उपक्रम राबवून समाजामध्ये जागृती निर्माण करतात. त्याचबरोबर आपल्या सर्व dhar pawar बंधूंना एकत्रित करून त्यांच्यामध्ये संघटन निर्माण करत आहेत. हा एक अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आमचे या प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर पवार, ॲडव्होकेट राहुल पवार, त्याचबरोबर पुरंदरमध्ये अतिशय उत्तम शैक्षणिक काम करणारे आमचे बंधू श्रीकांत पवार आणि सर्व सहकाऱ्यांना त्यांच्या उत्तम उपक्रमासाठी मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. त्याचबरोबर अक्षरसृष्टी संस्थेचा एक अध्यक्ष म्हणून आमच्या संस्थेच्या माध्यमातून गेल्या 25 वर्षापासून विद्यार्थी विकास, ग्रामसमृद्धी आणि वाचन संस्कृतीच्या वृद्धीसाठी अनेक उपक्रम राबवले जातात. dhar pawar बंधूंच्या एकंदर उत्कर्षासाठी, त्याचबरोबर संघटनासाठी आमच्या संस्थेच्या माध्यमातून, वैयक्तिक माझ्या कुटुंबाच्या माध्यमातून जे काम करणं गरजेचे आहे, ज्या कामासाठी मदत लागेल ती सर्व मदत यापुढे देखील आम्ही करत राहणार आहोत. या कार्यक्रमास मला या सर्व आमच्या बंधूंनी कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून निमंत्रित केलं, त्यासाठी मी सर्व dhar pawar बंधूंचा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपलं संघटन दाखवावं अशी सर्व dhar pawar बंधूंना आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.